आज अकोला शहरामध्ये जवळपास तीनशेचे वर जे काही बॉडी ऑफेंडर्स होते, ज्यांच्यावर दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे होते मागच्या दहा वर्षामध्ये, त्यांची आम्ही इथे एक थोडासा परेड घेतली होती, म्हणजे त्यांचा क्राईम रेकॉर्ड बघून, कारण की सर्व आत आता मी डेटा डिजिटाईज केलेला आहे. कोणाचा त्यांचा आधार नंबरपासून त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा राहण्याचा पत्ता, ते आता सध्या त्यांचा काय व्यवसाय आहे, काय करतो आहे. आणि मी स्वतः सर्वांना भेटलो आहे, त्यांना सर्व म्हणजे कडक एक मेसेज दिला आहे की जर यांच्यावर आता एक एन सी पण यांच्या खिलाफ काही आली, त्यांच्यावर आम्ही गुन्हाच नोंद करून ते आतमध्ये जाईल आणि जे काही आमचे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स असतात एम पी डी ए मोका त्यांच्यावर लावण्यात येईल. कारण की आता सण उत्सवचा पण हे आहे, त्याच्यामुळे कुठेही शांतता भंग करणार नाही, हे यांना एक थोडासा कडक मेसेज दिला आहे. तसेच यांच्यावर प्रतिबंधक कारवाईसुद्धा झालेली आहे. आणि यांना आम्ही हे पण एक सांगितलेलं आहे की हे यांचे जे मुलगा आहे, मुलगी आहे, यांचे जे कुटुंब आहे त्यांच्यासाठी काय आदर्श हे आता क्रिएट करत आहे, तर थोडासा यांना पण वाटलं पाहिजे काहीतरी की त्यांचं काही रिस्पॉन्सिबिलिटी त्यांच्यावर आली पाहिजे की यांची कुटुंबाची जबाबदारी यांच्यावर आहे, तर असा काही कृत्य करू नये, असा काही गुन्हा करू नये जेणेकरून ते पूर्ण कुटुंब नष्ट होऊ शकतात. आणि तसेच यांना हे पण सांगितलेलं आहे की कोणाला जर जॉब हवी आहे तर आमचे खूप चांगले एन जी ओ यांच्या सोबत आमचा संपर्क आहे, तर त्यांचा व्यवस्थित काउन्सिलिंग करून त्यांना चांगली जॉब, चांगला पगार त्यांना तो पण भेटून जाईल. आणि असा भरपूर लोक आहे ज्यांनी पोलीस स्टेशन स्तरावर सहमती पण दर्शवलेली आहे, तर तो पण आमचा एक मार्ग सुरू राहणार.